नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. सदर पेन्शन योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन योजनेअंतर्गत वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून देण्यास मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला असून नवीन पेन्शन योजनेची घोषणा करण्यात आली आहे. केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सदरचा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेचे नाव युनिफाईड पेन्शन स्कीम अशी असणार आहे. विशेष म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याने जर 10 वर्षाच्या सेवेनंतर नोकरी सोडली तर त्याला 10,000 रुपयेपर्यंत पेन्शन मिळण्याची तरतूद सदर युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये करण्यात आली आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान 25 वर्ष सेवा केल्यास त्यास निवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या 12 महिन्याच्या सरासरी वेतनाच्या किमान 50% रक्कम पेन्शन म्हणून त्या कर्मचाऱ्यास मिळणार आहे. जर पेन्शनधारकाचे निधन झाले तर त्याच्या कुटुंबियाला मृत्यूसमयी मिळणाऱ्या पेन्शनच्या 60% रक्कम त्यास मिळणार आहे. यावेळी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की सरकारी कर्मचाऱ्यांनी पेन्शन योजनेमध्ये काही बदल करण्याची मागणी करण्यात आली आहे. यासाठी पंतप्रधान मोदींनी कॅबिनेट सचिव TV Somanathan यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. या समितीने विविध संघटना आणि जवळपास सर्व राज्यासोबत 100हून अधिक बैठका घेतल्या. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि जागतिक बँकेसह सर्वांशी सल्लामसलत केल्यानंतर समितीने युनिफाईड पेन्शन योजनेची शिफारस केली आहे. आज केंद्रीय मंत्रिमंडळाने या युनिफाईड पेन्शन योजनेला मंजुरी दिली असून भविष्यात ही योजना राबवण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या सुमारे 23 लाख कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन योजनेचा लाभ होणार आहे. कर्मचाऱ्यांना NPS आणि OPS यापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय देण्यात आला आहे. तसेच नवीन पेन्शन योजनेअंतर्गत निवृत्तींना निवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या 12 महिन्यांच्या सेवेतून त्यांच्या सरासरी मूळ वेतनाच्या 50% इतकी पेन्शन मिळणार आहे. किमान 25 वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतर हा लाभ तयार करण्यात आला आहे. 25 वर्षापेक्षा कमी परंतु 10 वर्षापेक्षा जास्त सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन सेवेच्या कालावधीच्या प्रमाणात पेन्शन मिळणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्यास त्याच्या कुटुंबियांना पेन्शन मिळेल, जी कर्मचाऱ्याला त्याच्या मृत्यूपूर्वी त्वरित मिळत असलेल्या पेन्शनच्या 60% इतकी असणार आहे. या तरतुदीमुळे कर्मचाऱ्यांच्या आश्रितांना आर्थिक सुरक्षता मिळणार आहे.
तसेच या योजनेत कर्मचाऱ्याने किमान 10 वर्षे सेवा केली असेल तर दरमहा किमान 10,000 रुपये पेन्शनची हमी दिली जाणार आहे.